काल नाशिकच्या राजकारणात मोठा ट्विस्ट झाला. भाजप आमदार राहुल आहेर यांनी थेट काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिरीष कोतवाल यांना भाजपात प्रवेश देत एक मोठी खेळी खेळली. या एंट्रीमुळे बंधू केदा आहेर आणि आत्माराम कुंभार्डे जे भाजपात येण्यासाठी प्रयत्न करत होते, दोघांसाठीही दरवाजे बंद झाले आहेत. केदा आहेर यांनी आधीच राहुल आहेर यांच्या विरोधात बंड करून अपक्ष निवडणूक लढवली होती, तर कुंभार्डे यांनी भाजप सोडून त्यांना मदत केली होती. यामुळे दोघांवर पक्षात नाराजी होती. राहुल आहेर यांनी कोतवालांना भाजपात घेत हा मार्ग पूर्णपणे ब्लॉक केला. Girish महाजन यांनीही कोतवाल यांच्या प्रवेशामुळे आता पुरे, भाजपात आणखीन एंट्री नको अशी सूचक टिप्पणी केली आहे. याचा अर्थ एकच, नाशिकच्या राजकारणात राहुल आहेर यांची पकड अजून मजबूत झाली आहे आणि केदा आहेर आणि कुंभार्डे यांची अडचण अधिकच वाढली आहे. तुमच्या मते ही चाल मास्टर स्ट्रोक होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.